गुड मॉर्निंग माझ्या गोड मित्रमैत्रिणी, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर मी माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आज आहे वटपोर्णिमा, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथे बघू शकता राम मस्तपैकी डान्स करून राहिलेला आहे, मस्त कमर हलवून राहिलेला आहे आणि आरही पण दिवाणावरती डान्स करून राहिलेली आहे. आणि राम खालीच ठेवला त्याला, कारण की तो दिवाणावरती चढला तर भीती वाटते पडण्याची. त्याला कसं काही गाणे लावून दिलं तर तो डान्स करत राहते, काही करत राहते, तर म्हणून त्याला दाडा हे लावून दिले गाणे. आणि मी काम पण आता करून घेते मी. तर इथे बघू शकता आंघोळीच्या अगोदर कपडे पण धुवून घेतली. तर मी सडा काही टाकणार नव्हती, तर रामने इथून पूर्ण माती काढून घेतलेलं होतं आणि स्वतः पण तो मस्त भरलेला आहे. तर मग मी सेन आणली वेळेवर आणि सडा पण टाकून घेतली पूर्ण इथून चुलीजवळून.
तर पहा ना, माती कोण खेळते? मातीने पूर्ण हा अंग पाय भरवून टाकला ना. इकडे बाय राम, माती हा इथं माती, माती खेळला पुन्हा इथे सगळं टाकायला लागला अजून. मग इकर आकार केल्यानंतर.
हाय, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचा टाईम झालेले आहे, 9 साडेनऊ वाजलेले आहेत आणि अंगणवाडीतून ह्या खाऊचे पोळे भेटलेले होते, तर याला चाळली. तांदळाला खूप म्हणजे पावडर मिक्स राहते याच्यामध्ये, तर मी चाळून घेतली. तर मी खिचडी बनवणार आहे याच्यासाठी, दोघांसाठी, कारण माझ्या उपवासच आहे. तर सकाळला मी स्वयंपाक बनवली होती रामच्या पप्पासाठी, गवारच्या शेंगाची भाजी, भात, भात नाही, भात रात्रीचाच नेला आणि पोळ्या. बघू शकता इथं भाजी आहे गवारच्या शेंगाची. तर मी खिचडी करून घेते. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असतात चॅनलवरती ते नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता इथे कुकर मांडलेले आहे गॅसवरती. आता मी 2 डवले तेल टाकून घेणार आहे आणि दोघं भाऊ बहिणींना खिचडी करून देणार आहे मी.
मोहरी.
तर आता मोहरी आणि जिरा घेणार आहे, कढीपत्ता आणि कांदे चिरलेले आणि मिरची 2-3. कसं जास्त तिखट पण चालत नाही लहान मुलांना, तर 2-3च मी मिरच्या टाकणार आहे. आणि दोघे भाऊ बहीण म्हणजे सोनपापडी खाऊन राहिलेले आहे, त्याला सोनपापडी दिली होती मी, म्हणजे तिच्या पप्पांनी रात्रीला आणला होता. तर आता मी मोहरी टाकून घेते, गरम तेल झालेलं आहे. त्यानंतर जिरा, कांदे, कढीपत्ता आणि मिरची सर्व टाकून घेणार आहे.
कुठं? हा हॅलो, कसं म्हणते हॅलो? हो हॅलो म्हणता येते ना. हॅलो पप्पा सोबत बोलत आहे राम, पप्पा सोबत, पप्पा सोबत बोलताय का? पापा पापा बघू शकता इथे शिजलेलं आहे याच्यामध्ये. तर पाणी टाकून घेते ग्लासभर.
आता पाण्याला उकडी पण आलेला आहे. तर आता हे तांदूळ पूर्ण टाकून घेणार आहे याच्यामध्ये, टाकून घेते याच्यामध्ये. तर मग आता झाकण पण लावून घेणार आहे आणि 5-10 मिनिटे थोडा शिजू देणार आहे याला, 2-3 सीट्या येतवरी. तर बघू शकता मी आज भगर करणार आहे, म्हणजे आज वटपोर्णिमा आणि मला उपवास पण आहे. तर मी आता शेंगदाणे तळण्यासाठी टाकलेली आहे तेलामध्ये आणि शेंगदाणे पण आता काढून घेणार आहे. तर आलू पण बारीक चिरून घेतलेले आहे आणि भगर पण धुवून घेतलेले आहे आणि मिरची चिरलेले आहेत बारीक आणि टमाटर चिरलेले आहेत बारीक. आता शेंगदाणे पण झाले आहेत मस्तपैकी. तर तेलामधून आता काढून घेणार आहे. तर याच्यामध्ये आता मी आलू टाकणार आहे, त्यानंतर जिरा, मग मिरची आणि कढीपत्ता हे सर्व टाकणार आहे. तर इथे आता मी सर्व फोटो पुसणार आहे ओलं फाडकने, म्हणजे ताता पाणी घेतलेलं आहे नळाचं, आंघोळीच्या अगोदरच घेतलेली होती. तर आता ओल्या फडक्याने पूर्ण फोटोला पुसून घेते मी. नंतर मला पूजा पण करायचं आहे आणि गॅसवरती खिचडी आणि भगर पण शिजून राहिलेला आहे. तोपर्यंत मी म्हणली देवाचे फोटो वगैरे सर्व पुसून घ्यावं.
तर बघू शकता पूजा इथे झालेली आहे माझी. आता वळपून जायला जायचं आहे, तर थोड्या वेळानंतर जाणार आहे. अगोदर तयारी वगैरे सर्व करून घेते, नंतर मग पूजा करायला तिकडे जायचं आहे. ते इकडे बघू शकता सर्व झालेलं आहे आणि खिचडी पण करून झालेली आहे. आणि इथं भगर बनवली आहे गंजामध्ये, बघू शकता भगर. आणि इथे खिचडी आहे, बघू शकता खिचडी तयार झालेली आहे. मग यायला भूक लागली दोघा जणांना, तेव्हा द्यायला लागेल. अगोदर दुकानातून येते मला ते काम पूजेच्या वस्तू आणायचे. बघू शकता इथे खिचडी. तर गुड्डनला देऊन देते, खाऊन घे गुड्डन. हो मग मी ते अगोदर ते करून घेते, साडी बदलवून घेते, झाकून घे. हो हे घे, मग घे लवकर घे, खिचडी खाऊन घे.
गरम गरम आहे खूप.
तर बघू शकता माझी तयारी वगैरे सर्व झालेलं आहे. इथं पकडले आहे गहू,
सुंदर
शकता इथे गहू पकडली आहे, जीवनाला पकडली आहे. आणि हे 5 गाठी याच्या माळ आणि बिंडल, याच्यात कापूर, याच्यात पिंगे, अगरबत्तीच्या काड्या. हो येतो. तर पूजा करून सर्व आलेली आहे मी. हो धरते. ताण पण खूप लागली, उलट पाणी ना, खूप ताण लागले. तर या रामला पण भूक लागले, याला पण काही देऊन देते खायला. बाबा थकली. राम पण आलता ना, राम तू पण आलता ना, पण मस्त टीका लावलेला आहे, लाल लाल झालाय. मग ताण लागली, हो ताण लागली. हाय तर आली मी पूजा करून सर्व. तर मी व्हिडिओ काढते म्हणली वटसावित्री पूजताना. तिथं मोबाईल नाही नेली होती आणि कसं व्हिडिओ काढायला पण कोणी नव्हतं सोबत, तर मग मोबाईल काही नेली नाही मी. पण नेल्यावर तिथं पस्तावा येत होता की मोबाईल आणली असती तर बरं झालं असतं, कारण की लहान लहान मुली होत्या तिथं, तर ते त्यांना पण सांगितली असती व्हिडिओ काढायला ना, त्यांनी नक्कीच काढला पण असता व्हिडिओ. खूप जणांनी मोबाईल आणला होता, पण मीनच नाही नेली होती असं. तर आता उन्हातून आली, आता खूप ताण लागली होती, पाणी घेऊन पिऊन घेतली. आणि राम सकाळपासून उठला तरी पण झोपातच आहे. तर मग का करताय का? तर रामची कॅप शोधत राहिली, तर पूर्ण कपडे दिवाणभर पसरवून ठेवली घाईघाईमध्ये. तर मग आता ते कपडे पूर्ण व्यवस्थित लावायचे आहेत, सर्व करायचे आहे. मग तिला पण काही जेवण नाही केली, मग अशी खिचडी दिली होती तर काही खाल्ले नाही तिनं. एवढी गरमी होऊन राहिली ना खूपच, आणि या साडीनं बहुतच गरमी होऊन राहिलेली आहे. कशी दिसून राहिली साडी माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा धागा बांधलेला आहे.
झाला ना, किती टिकली लावते. हाय, तर बघू शकता पूर्ण दिवाणावरचे सर्व कपडे व्यवस्थित घड्या करून घेतलेले आहेत आणि झाडून पण घेतले आहे. आणि आरोही खिचडी खाऊन राहिलेली आहे आणि ते बघू शकता भगर घेतली आहे, तर भगर खाऊन घेते. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. गुड बाय का बाय. राम झोपलाय तर खाऊन घेते. आता 1:30 वाजलेला आहे. तर बाय बाय.